तर कसे आहात मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून क्रांतिकारी स्वाभिमानी जय भीम. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळेजण तुम्ही खूप सगळेजण चांगले असाल. तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा Samir Vinkar या यूट्यूब चॅनलला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची तारीख आहे बारा एप्रिल. तर दोन दिवसाच्या नंतर चौदा एप्रिल म्हणजे आपण वर्षभर ज्या सणाची खूप आतुरतेने वाट बघत असतो तो सण फक्त दोन दिवसावर येऊन ठेपलेला आहे. आपली ऑल तयारी झालेली आहे, फक्त आपल्या वाडीतली तयारी बाकी आहे आणि त्या वाडीतल्या तयारीचं डेकोरेशन हे माझ्याकडे आलेलं आहे. तर मी चौदा एप्रिलचं डेकोरेशन हे कसं करते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कसं वाटतंय कसं नाही. आणि तर मित्रांनो, आपल्यासोबत आलेला आहे आपला करण. करण भाई आलेले आहे. आता आपण सगळ्यात पहिले पुतळा वगैरे धुवून घेऊ. आपण वाडीमध्ये आलेलो आहे. तर आपल्या बाबासाहेबांचा पुतळा, तर आता पुतळा तर बघितला तुम्ही. तर चला सुरुवात करूया, कारण की वाजले आता नऊ. तर चला आपण पुतळ्यावर आलेले. आता आपल्याना याला पितांबरीने धुवून काढू एकदम मस्त फ्रेश. तर काही आता सगळं झालेलं आहे, पुतळा वगैरे पण धुतलेला आहे. आता कलर घ्यायचा बाकी होता. तर आता आपण आपल्या घराच्या शेजारी एक कलरचं शॉप आहे, तर कलर घ्यायला आलेलं, तर कलर घेऊया. चला आता म्हटलं कलरचं काम करू, तर कलर बिलर कालवला. तर आपले करण भाई आता कलर देते भाई. यो करणचा कलर आता मी बाकी कलर मिक्स करतो. ब्ल्यू आलाय वाटतं. अरे तिकडे गाडी फिरवायची बरं का तुला, कुठं? तिकडं या गाड्यांची. मित्रांनो, आपला आज आपल्या जयंतीचा कलर शूट वगैरे झालं होतं. तर आपल्याला मला आज मध्ये नाही का नाशिक रोडचा देखावा आपल्या तुमच्या सगळ्यांसाठी दाखवायचा होता. ते दाखवण्यासाठी आपण नाशिक रोडच्या भीम पुतळ्यावर आलेलो होतो. तर तिथं आपल्याला हे दादा भेटलेले आहे. तर हे आता बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काही दोन शब्द शाहीर दीपक जाधव हे आपल्याला काही दोन चार शब्द गाण्यांच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचवत आहे.
शाहीर दीपक जाधव.
तर तुम्ही पण ऐका आणि सॉन्ग कसं वाटतं तुम्ही आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला.
जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र. शाहीर दीपक जाधव. मला पुढे जायला मार्ग नाही. सगळ्या भीम सैनिकांना माझी एवढी विनंती आहे. अनेक शाहीर पुढे गेले, मी नाशिक समाजाचा आहे, पण मला पुढं तुम्हीच पाठवा, एवढी विनंती आहे. आणि गाणे ऐका.
चौदा एप्रिलला बापाची जयंती, डोलाची दुनिया सारी. ऐकून घ्या. चौदा एप्रिलला बापाची जयंती, अगं डोलती दुनिया सारी. निळा झेंडा घेऊन आम्ही हिंडतो आकाशावरी. अहो निळा झेंडा घेऊन आम्ही हिंडतो आकाशावरी. जय भीम, जय
जय भीम. दादांना खूप सपोर्ट करा, त्यांचे व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्ही पण व्हायरल करा आणि खूप लोकांपर्यंत पोहोचवा. शाहीर दीपक जाधव यांचे व्हिडिओ खूप खूप व्हायरल करा. जय भीम. यार ट्रॅफिक पण आज भरपूर आहे, जाम ऊन आहे नाशिकला पण. बघा आमच्या नाशिकचे बॅनर. काय आता आपण आरके वरती पोहोचलेलो आहे. तर बघूया आपण लाइटिंग भेटते का नाही आपल्या दुकानात. ट्रॅफिक तर मोकार आहे, त्यांची तयारी पण पब्लिकची एकदम जोरात चालू आहे. नऊ दुकानामध्ये लाइटिंग तर लई शोधली, काय भेटली नाही, पण मग गोळा खायला थांबलो जरा आम्ही सगळेजण, आपले करून जाई सगळे. तर आता बघू आपल्या लाइटिंग भेटते का नाही. तर व्हिडिओ कंटिन्यू करा तुम्ही पुढं, चला. तर सॉरी मित्रांनो, जरा काल तुम्हाला काही क्लिपा दाखवता नाही आल्या, कारण की <clears throat> shopping करण्यामध्ये आणि आपल्याला ती लाइटिंग शोधण्यामध्ये खूपच टाईम गेला आणि नाशिकला खूप गर्दी होती, त्या त्यामुळं माझं नेमकी म्हणजे समजून घ्या तुम्ही की काल तुम्हाला का दाखवता आलं नाही, कारण की फोन डेट झाला होता, त्याच्यामुळे काय माझ्या मोबाईलची चार्जिंग उतरून गेली, ती तुमच्यासाठी काही क्लिपा निघतच नव्हत्या आणि चार्जर पण सोबत नव्हता आणलेला, मग त्यामुळे मग जरा टाईमच झाला. तर मित्रांनो आज तेरा एप्रिल म्हणजेच आता एकच दिवस म्हणजे काही क्षण बाकी फक्त बाबासाहेबांच्या आपल्या बापाच्या जयंतीसाठी. तर हा सुवर्ण क्षण लवकर तुम्ही बघा माझ्या इथला रमाबाई आंबेडकर नगर. तर चला तर आता आपण जाऊया. जय भीम. तर ब्लॉग पुढं कंटिन्यू करा. आपला कलर वगैरे तर झालेला आहे सर्व, गेटला पण कलर दिलेला आहे. तर आता आपण बघू डेकोरेशन चालू एप्रिलचं. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या बाई चौदा एप्रिलसाठी मी डेकोरेशन केलं, तर कसं वाटलं ते मला नक्की कमेंट करून सांगा. बाकीचे व्हिडिओ तुम्हाला टाकणारच आहे, तसं हा बघून घ्या तेरा एप्रिलची नाईट कशी झाली ती कशी नाही. भीमरावंसरामी दिव्य प्रभरत्न तू साधुवर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो रे बोलो, तुम भी बोलो. तर मित्रांनो, कसे तुम्ही? तुमच्या सगळ्यांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रोशन मी चाललोय आपल्या एका भावाकडे, भावाने बोलवले, तर जाऊन येऊया. आणि आता वाजले किती वाजले? अं, सहा वाजून दहा मिनिटं झालेली, आता टाइम पण झालेला आहे. आणि काहीच खरंच खूप सॉरी तुमच्यासाठी काही क्लिपा काढता नाही आला, कारण की खूप दिवसभर गणगण होती नाही का मागं, पण माझा ती आता गणगण पण मुक्त मुक्त झालेली आहे. तर आता आपण डायरेक्ट विषय बोलणं आहे जाऊ चला. पण नाशिकमध्ये जाम गर्दी तुम्ही पण तुम्हाला दाखवतो, चला.